Hi, hello, good morning, welcome to my Anuved channel. तर खूप दिवसांनंतर ब्लॉग येतो आहे आणि खूप उशिरा पण येतो आहे, कारण दिवाळी खूप कधीचीच होऊन गेली आहे, पण ब्लॉग खूप उशिरा येत आहे, कारण दिवाळी असल्यामुळे काही टाईम मिळाला नाही, त्यामुळे ब्लॉग एडिट करणं जमलं नाही. थोडं बाहेर पण गेलो होतो, थोडं काम पण होतं घरात आणि थोडा काही प्रॉब्लेम पण होता, त्याच्यामुळे काही व्हिडिओ एडिट करता आले नाही. तर सो आज दिवाळीचा ब्लॉग टाकते. तर अशा प्रकारे आम्ही दिवाळीच्या दिवशी सकाळी सकाळी फुलं फुलांची माळा जे काय तयार केल्या होत्या तर त्या घराला, फोटोला, देव्हाऱ्याला आणि गाड्यांना सकाळी सकाळी लावून दिले. काही लोक संध्याकाळी लावतात, पण सकाळी लावली तर कसं गाडी फिरते इकडे तिकडे, मग ते छान वाटतं, म्हणून आम्ही सकाळीच लावून दिले आहे. तशा प्रकारे मिस्टरांनी सगळ्या दोन गाड्या आहेत, एक सरकारी गाडी, ही स्कूटी आणि मोठी गाडी, यांना माळ लावून दिले.
तर हॅलो गाईज, आम्ही सिन्नरवरून आलेलो आहे. तर गाईज हे बघा, आम्ही एवढे सारे फटाके आणलेले आहेत. काकांनी आणले सिन्नरवरून. सिन्नरला हे फक्त दोन हजार रुपयामध्ये भेटले एवढे फटाके. हे जर आपण नाशिकमध्ये घेतले असते तर चार पाच हजार रुपये लागले असते. सिन्नरला फटाके खूप परवडतात म्हणून आम्ही सिन्नरवरूनच घेतले एवढे सारे फटाके. हे हे बघा, हे पण स्काय शॉटच आहे. मज्जा येईल हे सर्व फोडायला. आता आमच्या घरी कोणी फोडत नाही, मी आणि शिवांशच सगळे फटाके फोडतो. आता दिवाळी आहे म्हणून मम्मीनी, मी, डॅडीनी, आम्ही तिघांनी मिळून पूर्ण घर साफ केलं होतं. माझं किट राहिलं होतं आणि किटला पण साफ करणं खूप गरजेचं आहे, कारण ते माझं फ्युचर आहे, त्याची काळजी घेणं पण खूप गरजेचं आहे. म्हणून मी माझ्या तिन्ही बॅट, माझं पूर्ण किट साफ करते. आता आम्ही रात्री त्याची पूजा पण करू. ते दोन्ही साफ झालंय, आता हे बाकीचं करायचंय. इथं हे पूजा मांडताय.
चला तर आता संध्याकाळचे साडेपाच सहा होत आले होते. माझी तयारी झाली होती आणि आता देवाची पूजा मांडायची होती, लक्ष्मी पूजेची. तर इथं मिस्टर आणि मी आम्ही दोघे मिळून पूजा मांडतोय. तर याला पण बरेच साहित्य लागतं, आपल्या घरात जसे आहे जेवढं आहे ते आपण मांडू शकतो. फराळाचं आम्ही जास्त काही केलेलं नव्हतं, जे होतं ते विकत आणलेलं होतं, कारण घरात कोणी जास्त फराळ खात नाही आणि थोडंफार जे आहे मुलींना आवडतं ते आम्ही विकत आणलेलं होतं. तर अशा प्रकारे मिस्टर आता पूजा मांडतायत.
आणि जसं की सर्वांनाच माहिती आहे, आमचे दोन घरं आहेत. थर्ड फ्लोअरला पण एक घर आहे, तर तिथे पण पूनम आणि बबलू भाऊ राहतात ते. तर त्यांनी पण पूजा मांडलेली आहे. तर आता आमची खालची पूजा झाल्यानंतर आम्ही सर्वजण मिळून इथे आरती करू आणि त्यानंतर वरती जाऊ आरतीसाठी. आणि आरती झाल्यानंतर फटाके वगैरे फोडणार, गाड्या वगैरे ओवाळायला जाणार. तर बघत राहा तुम्ही पुढे. Anuved चॅनेलतर्फे आणि आमच्या सहपरिवारातर्फे आमच्या यूट्यूब फॅमिलीला सर्वांना दिवाळीच्या खूप खूप शुभेच्छा. तर खालची आरती झाल्यानंतर इकडे आम्ही थर्ड फ्लोअरला आलो. तर इथे अशा प्रकारे पूजा मांडलेली होती आणि इथे पण आम्ही जोडीने आणि मुलांनी, आईने, सर्वांनी व्यवस्थित अशी छान आरती केली आणि आरती झाली. यानंतर आम्ही फोटो काढले. पूनम त्यांनी दिवाळीत नवीन वॉलपेपर बसवला होता भिंतीला, तर त्याच्यासमोर खूप छान असे आम्ही सर्व फॅमिलींनी फोटो पण काढले आणि रील्स पण काढलेली आहे. ते तुम्ही नक्की बघा, रील्स पण खूप छान आलेली आहे. दिवाळीमध्ये आपण घराची साफसफाई करतो, लक्ष्मीपूजनच्या दिवशी लक्ष्मी मातेचे पूजन करतो. त्या प्रकारे त्या दिवशी सकाळी सकाळी गाड्या वगैरे पण स्वच्छ करून त्याची सजावट म्हणजे त्याला हार वगैरे लावून गाड्यांची पण पूजा केली जाते संध्याकाळी, कारण ती पण आपली एक लक्ष्मीच असते. तर अशा प्रकारे आम्ही चौघींनी गाड्या ओवाळून घेतल्या.
आणि यानंतर आम्ही फटाके फोडणार आहे. तर फटाक्यांचं असं खूप सारे फटाके होते यावर्षी, त्याच्यामुळे आमचं जेवणाचा पण टाईम असतो, त्याच्यामुळे आम्ही पहिले जेवण करून घेतल्यानंतर बबलू भाऊ सर्व लहान मुलांना घेऊन आले खाली फटाके फोडायला. काही फटाके आत्ता वाजवले आणि काही जेवण झाल्यानंतर वाजवले.
अशा प्रकारे दोन गाड्या वावळ्या आहे पुढच्या वर्षी. यांच्या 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 गाडीचे पुढच्या वर्षी अजून एका गाडीचे आगमन होईल. आदू घाबरतोय, राघव चिडचिड करतोय, वेदिका पण चिडचिड करते. काय खरं इथं आमचे फटाके.
आईंचा आणि मिस्टरांचा आमचा जेवणाचा टायमिंग असतो, त्यांना त्या टायमिंगला जेवणाला पाहिजेच असतं. त्याच्यामुळे आम्ही पहिले जेवणं खावणं वगैरे करून घेतले, नंतर लहान मुलांचे ते फटाके उडवायचं काम केलं. तर आता आईचं आणि मिस्टरांचं जेवण झालं आहे, आता आम्ही बाकीचे सगळे बसलेलो आहे जेवायला. तर अशा प्रकारे जेवण वगैरे झाल्यानंतर आता खाली आलो आहे. तर आम्ही घरातली साफसफाई करत होतो आणि इथं मुलं खाली फटाके वाजवण्यासाठी आले होते.
नीट उभी राह, राह, लाव लाव लाव. अगं लाव नाही, इकडे नाही लागलं ना, इकडे
नाही पेटलं, नाही पेटलं.
उभी राह ना अगं.
वेदिका खूपच घाबरत होती फटाके लावायला. ती तिला आवड आहे पण ती जास्त जवळ जात नाही फटाक्यांच्या. आता पिऊ इथे स्काय शॉट वगैरे लावणार आहे. स्काय शॉट आणलेले होते चार पाच, तर पिऊनी आणि शिवांशने वाजवले ते.
तर आम्ही पण खाली येणार होतो फटाके बघण्यासाठी, पण काही आलो नाही. घरातच आवराआवर करत होतो, कारण खूप पसारा झालेला होता. तर अशा प्रकारे मुलांनी फटाके वगैरे वाजवून घेतले. त्यानंतर आता पुढे व्हिडिओ काय काढला नाही. तर दुसऱ्या दिवशी आमचा पाडवा पण छान असा सेलिब्रेट झाला. तर बघत राहा व्हिडिओ पुढे.
The next day.
तर सर्वांना गुड मॉर्निंग आणि पाडव्याच्या खूप खूप शुभेच्छा. तर हा दुसऱ्या दिवशीचा व्हिडिओ. तर आईंनी मामांच्या फोटोला ओवाळ आणि आता इथे पिहू आदूला ओवाळते, कारण आदूला सागरभाऊंना आणि नीलमला जायचं आहे सिन्नरला, तिच्या आदूच्या मामाच्या घरी. तर आदू दुसऱ्या दिवशी भाऊबीजेच्या दिवशी नाही राहणार, म्हणून त्याला आदल्या दिवशी ओवाळून घेतलं पोरींनी. आणि नंतर आम्ही आमचा पाडवा सेलिब्रेट केला, म्हणजे आम्ही मिस्टरांना ओवाळून घेतलं आणि दोघं भावांनी वर्दी घातलेली, ड्रेस घातलेला आहे, कारण आईंना फोटो सेशन करायचं होतं. दोघं मुल तिघं मुलांसोबत त्यांना फोटो काढायचे होते ड्रेसवरती, म्हणून त्यांनी ड्रेस घातलेले आहे. तर अशा प्रकारे ओवाळणी झाली आमची.